श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींचे अकरा गुरुवार कसे करायचे त्या संदर्भाची सविस्तर माहिती आहे. उद्यापन सहित स्वामींचे अकरा गुरुवार कधी, कुठे, केव्हा, कसे करायचे, संकल्प सगळी माहिती देणार आहे. तर सगळ्यात आधी बघा, अकरा गुरुवार कधीपासून करायचे, तर कुठलाही महिना गुरुवारी तुम्ही सेवा उपासना करू शकता. कुठलाही गुरुवार वाईट नाही आहे, कुठलाही महिना वाईट नाही आहे. तर येणाऱ्या तुम्ही गुरुवारी जरी बघा सुरुवात केली तरी हरकत नाही. कोणी कोणी किती गुरुवार केले, कोणाचा कितवा गुरुवार आहे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पहिल्या गुरुवारी बघा, गुरुवारच्या दिवशी आपल्याला आदल्या दिवशी आपल्याला केंद्रात, मठात, मंदिरात जायचं आहे. महाराजांना साकड घालायची आहे, विनंती करायची आहे. स्वामींचे मी अकरा गुरुवार करणार आहे, तर अकरा गुरुवार करावे. तर बघा तुम्ही अकरा गुरुवार करा, तर तुम्ही एकवीस गुरुवार करा किंवा एकशे आठ गुरुवार करा. तर बघा स्वामी भक्तांना एकशे आठ पण गुरुवार करत आहेत. तुमची इच्छा असेल तर तुम्ही बघा अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ तुम्ही करू शकता. तर बघा आदल्या दिवशी आपल्याला खडीसाखर नारळ ठेवायचा आहे. निर्विघ्नपणे हे व्रत पूर्ण करून घ्या अशी प्रार्थना करायची आहे. अकरा गुरुवार बघा करून असंख्य गोष्टी सॉल्व्ह झाल्या आहेत. तर महाराजांना प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे. तर बघा विनंती करून झाल्यावर पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा आहे. अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ तुम्ही बघा निग्वी निर्विघ्नपणे पार पडून द्या. संकल्प करताना नाव बोलायचं आहे, गोत्र बोलायचं आहे. गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आहे. संकल्प करा आणि बघा संकल्प सोडणे ही पण एकच गोष्ट आहे. संकल्प करणे आणि संकल्प सोडणे ही एकच गोष्ट आहे. तर बऱ्याच वेळा असा प्रश्न येतो की आम्ही संकल्प केला आहे तर सोडायचा कसा? तर संकल्प करणे आणि संकल्प सोडणे हे दोन्ही पण एकच प्रकार येतो. तर मांडणी करावी लागते का, तर उपवास करावा लागतो का? उपवास तब्येतीला झेपत नसेल तर गोळ्या औषधं असतील तर बघा उपवास नाही केला तरी चालेल. उपवास करत असताना तेव्हा बघा अन्नाचा त्याग करायचा नसतो. तर गुरुवारी बघा कोणाला वाईट बोलू नका, गोरगरिबांना मदत करा. उपवास करण्याची इच्छा असेल तर तुम्ही बघा आवर्जून करा, पण शरीराला कुठलीही बघा इजा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर मांडणी आपण का करतो, तर बघा आपल्याला एक शिस्त लागावी, सेवेला पण बघा एक वळण लागावं म्हणून ती मांडणी करायची असते. तुम आमच्याकडे बघा जागा नाही आहे, घर छोटं आहे, आम्ही मांडणी नाही केली तरी चालेल का? हो, तुम काही हरकत नाही. तुम्ही बघा मांडणी नाही केली तरी चालेल, पण महाराजांचा फोटो, मूर्ती असेल तर बघा मूर्ती असेल तर तुम्हाला रोज बघा गुरुवारी अभिषेक घालायचा आहे. दुधाने, पाण्याने, पंचामृताने अभिषेक करून झाल्यावर वस्त्र घालून घ्यायचं आहे, हिना अत्तर लावायचं आहे. तर बघा अष्टीगंध लावून घ्यायचा आहे. सेवा काय करायची आहे, तर स्वामीचरित्र सारामृत पूर्ण बघा स्वामीचरित्र सारामृत पाठ करायचा आहे. अकरा माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ नित्यसेवेमध्ये बघा एक माळ करू शकतो, पण.
पण अकरा गुरुवारमध्ये बघा अकरा माळी तुम्ही पठण करायचे आहे. तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. सेवा कधी करायची तर दत्तसेवा आणि स्वामी सेवा बारा ते साडेबारामध्ये करायची नाही. तुम्ही बघा पहाटे करू शकता. तुम्ही चार पाच सहा सात आठ तुम्ही करू शकता. बघा जे ऑफिसला जातात ते संध्याकाळी पण ही सेवा करू शकता. तर एका बैठकीत स्वामी चरित्र सारामृत वाचायचं. तर बघा बाळ कोणाचं जर बघा लहान बाळ असेल, काही काम असेल तर नंतर तुम्ही बघा अकरा माळी जप करू शकता. सकाळी बघा स्वामी चरित्र सारामृत पठण केलं, दुपारी तुम्ही अकरा माळी जप केले, संध्याकाळी तुम्ही तारक मंत्र बघा पठण केले, असं केलं तरी तुम्ही चालू शकता. पण एका बैठकीत बघा केलंच पाहिजे असं नाही आहे. शक्य असेल तर तुम्ही बघा एका बैठकीत करा. पण आता बघा स्वामी चरित्र सारामृत दोन टप्प्यात करू का? तर बघा जेव्हा आपण सेवा करतो ना तेव्हा त्याचे नियम असतात. तर लहान बाळ आहेत अर्थात बघा मी समजू शकते. शक्यतो बघा स्वामी चरित्र सारामृत एका बैठकीतच करा, प्रयत्न करा. सेवा केल्यावर आम्ही बघा कामाच्या इथे ही सेवा करू शकतो का? तर नाही. संकल्पयुक्त सेवा करतात तेव्हा तुम्ही कामाच्या इथे कसं करणार? तुम्ही बघा तुमचे वास्तूमध्ये करा. कारण बघा स्वामी चरित्र सारामृत महाराजांचे नामस्मरण करत असताना तेव्हा तुम्ही बघा वास्तूमध्ये कितीतरी आपले दोष कमी होतात. नित्यसेवा तुम्ही बघा कामाच्या इथे करू शकता. तर संकल्पयुक्त पारायण किंवा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत अकरा एकवीस एकावन्न एकशे आठ जर तुम्ही गुरुवार करत असाल तर तेव्हा ते बघा तुमच्या वास्तूमध्येच करायचं आहे. तुमची जरी भाड्याचं घर आहे तर आम्ही बघा सेवा करू शकतो का? तर हो, तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही भाड्याच्या घरात राहून स्वतःचं घर व्हावं म्हणून बघा तुम्ही करू शकता. अकरा गुरुवार संतान प्राप्ती, स्वतःचं घर व्हावं, लग्न जमावं, जर ज्या बघा ज्या आपल्या काही संसारित अडचणी आहेत त्या दूर व्हाव्या यासाठी महाराजांपुढे आपल्याला जो बघा प्रामाणिकपणे महाराजांची सेवा करतो ना त्याला अनुभव येतोच. त्याचे कर्मसुद्धा बघा महत्त्वाचे असतात. गुरुवारी सेवा करा आणि जर वाईट साईड काहीतरी बोलणार असाल, वाईट साईड कोणाला तरी कोणाची निंदा करत असाल, तुम्ही जर एकशे आठ गुरुवार केले किंवा एक हजार जरी तुम्ही गुरुवार केले तर त्याचा अनुभव तुम्हाला येणार नाही. एवढी बघा गॅरंटी देते. महाराज आपले कर्म बघत असतात. एखाद्याला सेवा करून अनुभव नाही आला म्हणून महाराज वाईट आहे का? तर नाही. जिथे बघा आपली क्षमता संपते ना तिथे महाराजांची सुरू होते. म्हणून एखाद्याला सेवा करून अनुभव नाही आला बघा आला नाही तर बघा त्याच्यातून काहीतरी चांगलं होणार आहे, त्याच्यापेक्षा काहीतरी चांगलं नियोजन आपल्या आयुष्यात घडणार आहे. तर गुरुवारचे नियम बघा एकवीस तुम्ही बघा एकावन्न अकरा एकशे आठ करा. जोपर्यंत बघा गुरुवार आहेत ना तोपर्यंत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. अकरा गुरुवार होईपर्यंत मांसाहार खायचा नाही, परान्य वर्ज्य.
अकरा गुरुवारमध्ये बघा मासिक धर्म आल्यावर आपल्याला चार दिवस आपल्याला थांबायचं आहे. एक दोन गुरुवार बघा आपल्याला आपले जातातच, प्रत्येक महिन्यातील एक दोन गुरुवार जातील. गेल्यानंतर बघा त्या दिवशी आपल्याला सेवा करायची नाही, उपवास करू शकता, कांदा लसूण खाऊ शकता. तर बघा उपवास सोडताना जे काही तुम्ही केलेलं आहे ते महाराजांना नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि नंतर तुम्ही स्वतः खाऊ शकता. तर तुम्ही बाहेर अचानक गावाला जायचं आहे तर तुम्ही बघा सकाळी सेवा करून तुम्ही जाऊ शकता. जाताना तुम्ही खिचडी घेऊन जाऊ शकता. तर दुसऱ्यांच्या घरात बघा उपवास सोडायचा नाही, आपल्याला टाळायचा आहे. एखाद्या वेळी बघा तुम्हाला गावाला जायला लागलं तर तुम्ही बघा तो गुरुवार धरू नका. तर गुरुवारी बघा आपल्याला वाचायचंच आहे, जर वाचायचं राहून राहून जातं तर अशा वेळी बघा एक शिस्त लावायची आहे. तेव्हा वाचून नाही झालं तरी बघा गुरुवारी मी धरणारच नाही, गुरुवारी आपल्याला धरायचं आहे. तर सगळं काही बघा आपलं सगळं काही वाचून झालं पाहिजे. तर गुरुवारी बघा आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करावं. आता बघा उद्यापन कसं करावं, तर अकरा एकवीस तुम्ही बघा एकावन्न एकशे आठ उद्यापनाला तुम्ही अन्नदान हे महत्त्वाचं आहे. तर अकरा मुलं तुम्ही जेवू घालू शकता किंवा अकरा मुली तुम्ही जेवू घालू शकता किंवा बघा तुम्ही एखाद्या मुलाला पण जेवू घालू शकता. काही महिला बघा काही काही महिला स्त्रियांना जेवू घालतात आणि बघा स्वामी चरित्र सारामृत पुस्तक आहे तर ते देतात. तुम्ही या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. अगदी बघा ज्यांची परिस्थिती नाही एवढी पोरं जेवू घालू शकत नाहीत तर तुम्ही गुरुवारी बघा मठात, मंदिरात, केंद्रात जाऊन तुम्ही यथाशक्ती दान करावा. तुम्ही दान केलं तरी चालेल, नाहीतर बघा महाराजांपुढे तुम्ही घरा घरामध्ये बघा महाराजांपुढे एखादी रक्कम तुम्ही दान करू शकता आणि नंतर ती रक्कम बघा तुम्ही कुठल्याही मंदिरात ठेवू शकता. नाहीतर बघा गुरुवारी जेव्हा सांगता येते ना तेव्हा तुम्ही मठात, मंदिरात, केंद्रात बघा तुम्ही शिऱ्याचा प्रसाद म्हणून घेऊन जाऊ शकता. या पद्धतीने बघा आपल्याला उद्यापन करायचं आहे. उद्यापनाला पण काय करावं तर तुम्ही यथाशक्ती आहे तर ते महाराजांच्या बघा महाराजांच्या सेवेला कुठलेही बंधन नाही. तर बघा तुम्ही उद्यापन तुम्ही यथाशक्ती तुम्ही दान करू शकता, जे तुमच्यावर आहे. उद्यापन कसं करायचं तर बघा आपल्याला काही नियम अटी आहेत तर ते आपल्याला पाळायचेच आहेत. गुरुवारी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे तर बघा व परान्यवर्ज करायचं आहे, तेवढे नियम अटी आहेत तर ते पाळायचे आहेत. तर बघा सातवा पाचवा मी प्रेग्नेंट आहे तर मला व्रतवैकल्य करायचं आहे. आता सगळ्यात आधी बघा महत्त्वाचं आहे की बाळाची काळजी घेणं. तुम्ही बघा गुरुवार सेवा आवर्जून करू शकता, संकल्पयुक्त करा, पण उपवास न करता बघा मी तुमच्या बघा सेवा करणार आहे. तर कारण बघा व्रतवैकल्य करणं, व्रतवैकल्य करताना उपवास करणं, उपवास म्हणजे काय, उप म्हणजे काय, तर देवाजवळ बघा वास करणं, चांगले कर्माने देवाजवळ वास करा. तर दिवस दिवस बघा काही खायचं नाही आणि कोणाला तरी वाईट बोलायचं तर अशा वेळी बघा देव कुठलाही पावत नाही. तर चांगले सत्कर्म करताना, नामस्मरण करताना, कोणासाठी काहीतरी बघा चांगलं करताना तेव्हा तुम्ही बघा आपोआप देवाजवळ जाता. तर हे काही नियम अटी आहेत तर हे तुम्हाला पाळायचे आहेत. तर बघा या पद्धतीने आपल्याला अकरा गुरुवार करायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.